स्वामी समर्था आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होशी, तू एक होशी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमूळ कैसा, तेथे जडमूळ कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया.
श्री स्वामी समर्थ. आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठा मठाधिपती दादा महाराज आणि ज्येष्ठ माऊली आमच्या रेखाताई माऊली आणि नंदिनीताई गायकवाड यांचे मी अगोदर प्रथमतः नमस्कार करते, वंदन करते. असा अनुभव आलेला आहे की मला स्वामींजवळ जे नख आहे ते मला असं प्रगट करायला अगदी प्रसन्न वाटते, आनंद वाटते. स्वामींच्या या सानिध्यात आल्यामुळं माझं मन शांत, आनंदी आणि प्रफुल्लित झालेलं आहे. याचं कारण म्हणजे आमच्या ज्येष्ठ संस्थेच्या ज्येष्ठ सदस्या माननीय रेखाताई उंबरकर आणि दादा आपले कुलकर्णी काका, हा मोहन काका यांच्यामुळं स्वामींच्या सानिध्यात आलेले आहे. प्रथमतः मी काय म्हणते की जे नको आहे ते मला खूप असं मिळालेलं आहे, अतिशय भरभरून मिळालेलं आहे. तरी सुद्धा मी एक थोडीशी गोष्ट सांगते. चार दिवसापूर्वी काय झालं माहित आहे का, एक असं संकट आलं होतं माझ्यावरती आणि स्वामींच्या रूपात म्हणजे आमच्या आदरणीय रेखाताई माऊली येऊन मला असं प्रत्यक्ष सांगायला लागले की घाबरू नको, भिवू नको, स्वामी सगळं तुझं चांगलं करते असं म्हणाले. आणि ते झालं तेवढ्यात बाईंचा फोन आलाच मला ताबडतोब की घंटीबाई काय करायला लागलाय. मी म्हणलं असं असं आलेलं आहे संकट माझ्यावरती आणि काय करू. तेवढं घरात वातावरण होतं आणि आलेले पण होते ते बरं का. ते पूर्ण संकट दूर झालं. आणि परवा दिवशी अजून असं झालं की दोन दिवसाखाली थोडीशी अशी घटना घडलेली होती. ती पण घटना अशीच होती आणि स्वामींजवळ सारखी मी प्रार्थना करत होती, स्वामी हे संकट तुम्हीच दूर करा, कारण का आता याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे आपण, असं मी म्हणत होते. की त्याही क्षणाला भर दुपारी बरोबर बारा वाजता उंबरकर बाई स्वामींच्या रूपात येऊन मला त्यांनी सांगितलं की बाई काहीही होत नाही आणि ते संकट तिथल्या तिथं नाहीसं झालेलं आहे. खूप म्हणजे खूप असं संकट माझ्या डोक्यावरचं खांद्यावर आलेलं आहे. स्वामींना मी प्रार्थना करते की माझ्या पाठीशी सदैव आहात तुम्ही आणि असंच माझ्या पाठीशी तुम्ही राहणार आहात. एवढंच नाही तर मी अजून एक सांगते की याच्यातून घडलेली घटना की दोन तीन गुरुवार मी चुकलेले आहे. तुम्हाला खरं सांगायला गेलं तर नको आहे ते सांगायला. गुरुवार चुकल्यानंतर मी मनाशीच थोडंसं म्हणजे शाळेच्या मुळे मी ते गुरुवार चुकले म्हणजे काय शाळेतच होते मी. आणि रात्री स्वप्न पडलं म्हणजे पहाट म्हणजे दीड दोनच्या सुमारास बाई आलेत माझ्याकडे, उंबरकर बाई आमच्या, आणि स्वामी स्वामींच्या तिथं मी आले, असं स्वामींच्या जवळ आलेले आहे. आणि स्वामी म्हणतात उंबरकर बाईंच्या असं ह्याच्यात रूपात येऊन, अगं त्या बाई आले, त्या बाईंना हळदी कुंकू लावू ना आता, दोन तीन रविवार गुरुवार त्या चुकलेल्या आहेत परंतु त्या आलेल्या आहेत आणि तू त्यांना हळदी कुंकू लाव, त्या आपल्या प्रबोधनाला किंवा कार्यक्रमाला आलेल्या आहेत, तुम्ही काय करा माहित आहे का, त्यांना हळदी कुंकू लावा, असं बाईंच्या स्वरूपात स्वामी येऊन मला असे बोलायला लागलेले आहेत. बघते तर इकडं तिकडं बघते तर काहीच दिसत नाही आणि साक्षांत बाईंच्या रूपात स्वामी मला बोलतात, अंगावर काटे येतात. आणि असं करत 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 थोडस हे झाले मी विसरले आणि आमचे हे समोर आले, काय म्हणते तू, मीच बोलते की स्वामी हे सुद्धा असं म्हणायला लागलेत मला, मी आलोय, मी स्वामी आहे, मी बोलायला लागलेले आहे. असं म्हणल्यानंतर थोडस मी असे हे झाले म्हणून याच्यातून मला इतकं म्हणजे इतकं मिळालंय की जे नको आहे ते इतकं मला मिळालेलं आहे. मी एवढंच म्हणेन की अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि याच्यामध्ये आहे ना जास्त सिंहाचा वाटा मोहन काका कुलकर्णी आणि उंबरकर यांच्यामुळे मी इथं आलेले. खरं सांगायला खूप खूप मला प्रचिती, इतकी अनुभव आणि प्रचिती मिळालेली आहे खूप. परंतु माझे आई वडील प्रत्येक वर्षी पिठापूरला जात असतात, प्रत्येक वर्षी. फक्त दोन वर्षाखाली मी त्यांच्याबरोबर गेलेले आहे. आणि त्याच्यामुळे येथंही येण्याचं कारण म्हणजे हे तीन माता माऊली आहेत, त्यांच्यामुळे मी इथं आलेले आहे. आणि असं सदैव माझ्या पाठीशी तुम्ही सर्वजण राहोत अशी मी इच्छा पूर्ण करते. जय
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.